श्रीराम समर्थ. परमपूज्य बाबा बेलसरे यांचे अतिशय महत्त्वाचे पुस्तक मनाची शक्ती, ते आपण आजपासून सुरू करूयात. मनाची शक्ती स्वरूप, साठवण व नागवण, भाग क्रमांक एक. नामाने शक्ती वाढते, शक्ती टिकवण्यास सावधानता लागते. श्री ब्रह्मचैतन्य. प्रस्तावना. या निबंधाचा विषय आहे शक्तीची उपासना. शक्तीच्या उपासनेबद्दल चुकीची कल्पना होण्याची शक्यता आहे. भारतामध्ये केवळ शक्तीची उपासना करणारा शाक्त पंथ काही नवीन नाही, पण त्या पंथाचे काही अनुयायी शक्तिपूजेच्या नावाखाली नीतिधर्माच्या उलट आचरण करतात. त्या कारणाने शाक्त पंथाबद्दल शाक्त पंथाबद्दल लोकांच्या मनात एक संशयाची भावना आढळते. प्रस्तुत निबंधाचा आणि निबंध लेखकाचा शाक्त पंथाशी काहीही संबंध नाही. परमार्थाचा आणि परमार्थ साधनेचा शक्ती संचयाशी निकट संबंध आहे. परमार्थ मार्गावर वाटचाल करणारा प्रत्येक प्रामाणिक साधक आपल्या साधनाशी एकनिष्ठ असतो. साधनाचा एक आदर्श तो स्वतः समोर बाळगतो. त्या आदर्शाच्या पातळीपर्यंत मनानेच पोचायचे असते. तेथे पोचण्यास मनाची शक्ती कामास येते. ती शक्ती सूक्ष्म तरल असते. तिच्या संवेदना ग्रहण करण्यास साधकाचे मन मोठे सूक्ष्म व संवेदनशील बनावे लागते. ध्येयाचे लक्ष सांभाळून साधक चिकाटीने साधन करीत राहिला तर हळूहळू त्याच्या मनाची धारणा वाढीस लागते. साधकाची धारणा वाढली की त्याच्या अंतरी शक्तीचा संचय होऊ लागतो. पण नेमका तेथेच एक धोका निर्माण होतो, तो असा की साधकाने साठवलेली शक्ती या ना त्या कारणाने आणि कळत न कळत अधूनमधून कमी जास्त प्रमाणात खर्च होऊन जाते. साधनाच्या प्रथमावस्थेत शक्ती गळून गेल्याचे ध्यानातही येत नाही. दुसऱ्या अवस्थेमध्ये शक्ती गळून गेल्या गेल्याने मन मलिन झाल्याचे समजते. तसेच साधनावर घडणारा त्याचा परिणाम जाणवतो, परंतु त्याचे निश्चित कारण ध्यानात येत नाही. साधन स्थिरावल्यावर मात्र आपली शक्ती केव्हा व कशामुळे खर्च झाली हे चतुर साधकाच्या बरोबर लक्षात आल्यावाचून राहत नाही. त्यावेळी निराशा येण्याचा संभव असतो, पण श्री सद्गुरूंचा पाठिंबा असलेला साधक निराश होत नाही. वाया गेलेली शक्ती परत मिळवण्यासाठी तो आपल्या साधनाची खोली वाढवतो. शक्ती संचयाची आंदोलन करणारी ही प्रक्रिया, प्रोसेस प्रत्येक साधकाला समजून घ्यावीच लागते. ती प्रक्रिया सतत ईश्वराभिमुख ठेवण्यास साधकाची साधनावरील धगधगीत निष्ठा अत्यंत उपयोगी पडते.
कालांतराने शक्तीची गळती शून्य होते. साधकाचे अंतःकरण शक्ती संचयाची एक सीमा गाठते. साधकाची हीच पक्व दशा होय. या दशेमध्ये त्याच्या हृदयात एक क्रांती घडून येते. मी साधन करतो किंवा मी साधन करीन या भावनेने आत्तापर्यंत केलेले साधन अखेर कमी पडते याची स्पष्ट जाणीव साधकाला होते. त्याचा कर्तेपणाचा अभिमान संपूर्ण गलित होतो. हेच त्या क्रांतीचे स्वरूप असते. आपल्या कर्तेपणाची हद्द संपली याची खात्री पटणे हेच साधनाचे पर्यावसान असते. मग आपल्या साऱ्या साधनासगट साधक ईश्वराला अथवा श्री सद्गुरूला शरण जातो. शरण जाण्यासाठी तो आपली साठवलेली सर्व शक्ती उपयोगात आणतो. शरणागत झाल्या क्षणीच त्याला अनंताच्या कृपेचा स्पर्श होतो. त्या दिव्य स्पर्शाने साधक जाणीवेच्या अतिमानस अथवा उन्मन पातळीवर चढतो. ईश्वराची अथवा श्री सद्गुरूची कृपा ही काय अद्भुत चीज आहे याची त्याला साक्षात प्रचिती येते. जे साध्य हस्तगत व्हावे यासाठी साधकाने साधनाचे कष्ट केलेले असतात ते साध्य त्याच्या पदरात पडते. यावरून हे निश्चित समजावे की परमार्थ जगणाऱ्या हरेक व्यक्तीला शक्तीची जोपासना केल्या वाचून गत्यंतर नसते. प्रत्येक व्यक्तीच्या अंतर्यामी परमार्थ साधण्यास लागणारी मनाची शक्ती सुप्त असते. इतकेच नव्हे तर ती जागी करून वर्धमान करण्याची सोयसुद्धा असते. राखेने झाकलेला अग्नी असून नसल्यासारखा होतो. त्याचप्रमाणे स्वतःमधील ईश्वराला विसरलेला माणूस त्या विस्मरणाने स्वतःला शक्तिशून्य समजतो. ईश्वराच्या स्मरणाने माणसामधील सुप्त शक्ती जागी होते. समजून केलेल्या साधनाने आणि साधकांच्या सहवासाने ती वाढीस लागते. गंगेचा प्रवाह अडवला नाही तर तो सरळ सागरापर्यंत पोचतो. त्याचप्रमाणे जागी झालेली मनातील शक्ती निष्ठेने केलेल्या साधनाने क्षणोक्षणी वर्धमान पावते. साधन मार्गात सहज व नकळत घडणारी शक्तीची गळती थांबवली तर ती शक्तीच साधकाला अखेर ईश्वराला अथवा श्री सद्गुरूला शरण जाण्याचे सामर्थ्य देते. त्या सामर्थ्याने साधक ईश्वरचरणी विलीन होतो. अशा त्या शक्तीचे स्वरूप, तिचा संचय, तिच्या संचयापासून होणाऱ्या सिद्धी, तिच्या गळतीची मुख्यद्वारे, श्री सद्गुरूंनी केलेले शक्ती संक्रमण इत्यादी विषयांचे थोडक्यात केलेले वर्णन या निबंधामध्ये आढळेल. के व्ही बेलसरे.
एक नंबर, माणूस ज्ञान संपादन करणारा प्राणी आहे. प्रत्येक माणूस या जगात जन्मास येतो आणि जगातच आपली हयात घालवतो. परिस्थितीच्या रूपाने जग माणसाच्या अनुभवास येते. परिस्थितीला निर्जीव आणि सजीव अशी दोन अंगे असतात. माणसाच्या भोवती दगड, माती, हवा, पाणी, अग्नी, नद्या, पर्वत, बर्फ, सागर इत्यादी पसरलेले निर्जीव पदार्थ निर्जीव पदार्थ हे एक अंग. वनस्पती, कृमिकीटक, मासे, पक्षी, पशु व माणसे म्हणजे अवतीभोवतीचे प्राणी हे दुसरे अंग होय. परिस्थितीच्या वेष्टणामध्ये माणसाला जीवन जगावे लागते. वनस्पतीपासून ते थेट माणसांपर्यंत सर्वांना जिवंतपणा सारखाच असतो. प्रत्येक प्राण्याला आपले जिवंतपण अतिशय आवडते. त्याला जगण्याची हौस असल्यामुळे मरण नकोसे वाटते. मरण टाळावे यासाठी प्राणी सतत सावध असतो. जोपर्यंत जिवंतपण असते तोपर्यंत प्राणी आणि त्याची परिस्थिती यांच्यामध्ये परस्पर क्रिया आणि प्रतिक्रिया चालू असतात. माणसाहून खालचे प्राणी म्हणजे पशु, पक्षी इत्यादी या क्रिया प्रतिक्रिया उपजत बुद्धीच्या द्वारा घडवून आणतात. भूक, तहान, झोप, आसरा, कामवासना इत्यादी जीवनावश्यक गरजा सर्व प्राणी उपजत बुद्धीने भागवतात. प्राण्यांना उपजत बुद्धी न शिकवता येते. उदाहरणार्थ, सहज मिळालेल्या उपजत बुद्धीने मधमाशा पोवळी बांधतात, बदके पाण्यात पोहतात आणि कुत्री व मांजरे कामवासना भोगतात. प्राणी जीवनाचा विशेष असा की उपजत बुद्धीच्या मार्गदर्शनाने प्राणी ज्या कृती करतात त्या मोठ्या पूर्वनियोजित आणि पद्धतशीर असतात. त्या करण्यामध्ये भरपूर कौशल्य आढळते. शिवाय त्या कृतीमध्ये एक रचना सौंदर्यसुद्धा दृष्टीस पडते. यावरून हे स्पष्ट दिसते की उपजत बुद्धीची प्रेरणा मुळात ज्ञानस्वरूप आहे. त्या ज्ञानाच्या अंगी जीवनावश्यक गरजा भागवण्याचे सामर्थ्य आहे, परंतु जीवनातील संघर्षाच्या दृष्टीने त्या ज्ञानाच्या ठिकाणी एक उणेपणा आढळतो. उपजत बुद्धीच्या प्रेरणेने प्राणी ज्या कृती करतात त्यांचा एक ठराविक साचा असतो. त्यामुळे सर्व काळी सर्व देशात पिढ्यानपिढ्या प्राणी एकाच रीतीने कृती करतात. त्यांच्या कृतीमध्ये नाविन्य दृष्टीस पडत नाही. परिस्थिती जर एकाएकी फार पालटली तर नव्या परिस्थितीला यशस्वीपणे तोंड देणे उपजत बुद्धीला शक्य होत नाही. तेथे प्राणी हतबद्ध व हतबल होतात. पण माणसाच्या बुद्धीची गोष्टच निराळी आहे. तिच्या ठिकाणी व्यापक विचार करण्याचे आणि नवीन कृती करण्याचे एक स्वातंत्र्य प्रचितीस येते.
पशुपक्षी उपजत बुद्धीची मर्यादा ओलांडू शकत नाहीत, पण माणसाची बुद्धी ही मर्यादा उल्लंघन करू शकते. परिस्थितीच्या कवचातून बाहेर पडून ती विचार करू शकते. परिस्थिती एकाएकी बदलली आणि कठीण प्रसंग निर्माण झाला तर माणूस क्षणभर गांगरतो हे खरे, पण त्या प्रसंगातून सही सलामत पार पडण्यास एखादा नवीन मार्ग माणसाची बुद्धी शोधून काढते. जीवनाचा प्रवाह नेहमीच काही संथ व सरळ वाहत नाही. शिवाय परिस्थिती बराच वेळ माणसावर दडपण आणते, पण त्यांच्यामुळे पण त्यांच्यापुढे माणूस हार खात नाही. विरोधी परिस्थिती निर्माण झाली की माणूस प्रथम तिचे आकलन करतो, नंतर आपल्याला हवी तशी तिला हाताळण्याचे सामर्थ्य माणसाची बुद्धी प्रकट करते. बुद्धीच्या या सामर्थ्याला मानवी जीवनात अनन्य साधारण महत्त्व आहे. माणसाची बुद्धी दोन दिशांनी काम करते. एकीकडे जगाच्या अवलोकनाने आणि प्रत्यक्ष अनुभवाने जग खरोखर जसे आहे तसे ती ज्ञात करून देते. दुसरीकडे त्या ज्ञानातील सामर्थ्याचा उपयोग करून ती परिस्थितीला हवे तसे वळवण्याचा मार्ग पण दाखवते. त्यामुळे माणसाला आपल्या इच्छा सफल करून घेण्याची सोय होते. माणसाच्या प्रधान इच्छा तृप्त झाल्या की तो नुसत्या ज्ञानाच्या मागे लागतो. केवळ ज्ञानासाठी ज्ञान संपादन करण्याच्या शुद्ध जिज्ञासेने माणूस भारला जातो. जगाचे नाना प्रकारचे ज्ञान तो संग्रहित करतो. अखेरीस विश्वाची रचना, विश्वातील व्यवस्था, विश्वाचा नियमानुसार चालणारा व्यवहार याचे यथार्थ ज्ञान संपादन करून घेण्यापर्यंत माणसाची बुद्धी एक प्रचंड झेप घेते. माणसाच्या जीवनातील ज्ञानाची ही तहान वजा केली तर त्याची किंमत शून्य होईल. ज्ञानहीन माणूस मानवदेहधारी पशुच होय. पुढे आहे ज्ञानाची पहिली पायरी, सामान्य ज्ञान. मानव समाजाला निदान पाच सहा हजार वर्षाचा ज्ञात इतिहास आहे. त्यावरून मानव समाजाच्या दोन अवस्था आढळतात. एक आरंभीची साधेपणाची अवस्था आणि दुसरी त्यानंतरची अधिकाधिक गुंतागुंतीची अवस्था. साधेपणाच्या अवस्थेमध्ये मानवाचे व्यक्तिजीवन आणि सामाजिक जीवन निसर्गापासून विशेष दूर नव्हते. त्यामुळे त्याच्या जीवनावश्यक गरजा म्हणजे भूक, तहान, झोप, आसरा, वस्त्र, खेळ व काम आणि इतर साध्या इच्छा तृप्त करण्यास फारशी अडचण पडत नसे. जीवनाचा प्रवाह जोपर्यंत निसर्गाच्या नियमांना अनुसरून वाहतो तोपर्यंत माणूस आणि त्याची परिस्थिती यांच्यामध्ये सामरस्य असते.
पण जीवनाच्या गुंतागुंतीच्या अवस्थेमध्ये ते टिकत नाही. ज्यास आपण पुढारलेला समाज म्हणतो तो गुंतागुंतीच्या अवस्थेत असतो. त्यामधील व्यक्तिगत व सा व्यक्तिगत व सामाजिक जीवनामध्ये एक आवश्यक कृत्रिमता असते. माणूस कोणत्याही देशात आणि कोणत्याही पुढारलेल्या समाजात राहणारा असो, तेथे तो आणि त्याची परिस्थिती यांच्यामध्ये विसंवाद निर्माण होण्यास कारण होणाऱ्या गोष्टी हमखास असतात. समाजाच्या गुंतागुंतीच्या अवस्थेमध्ये मानवी जीवनाची रचनाच विसंवादाला अनुकूल होत जाते, त्याला इलाज नाही. माणूस ज्या परिस्थितीमध्ये आपले जीवन जगतो तिच्याशी विसंवाद नसावा असे माणसाला मनापासून वाटते. तो तर त्याचा सहज स्वभाव आहे. विसंवाद निर्माण करणाऱ्या गोष्टींशी सतत संघर्ष अथवा विरोध करून कोणालाही आपल्या जीवनात समाधान अथवा शांती लाभणे शक्य नसते. म्हणून विरोधी गोष्टींशी कसे जुळवून घ्यावे किंवा त्यांना कसे स्वाधीन करून घ्यावे याचा माणूस शोध करतो. हा शोध बुद्धिप्रधान असतो हे उघड आहे. या शोधवृत्तीमधून मानवी जीवनात ज्ञानाचा जन्म होतो. वस्तूचे स्वरूप जसे आहे तसे कळणे किंवा वस्तूच्या मूळ गुणधर्माशी यथार्थ ओळख होणे याचे नाव त्या वस्तूचे ज्ञान होणे होय. ज्ञान कोणतेही व कशाचेही असो, त्यामध्ये सामर्थ्य वास करते. म्हणून जीवनावर, परिस्थितीवर आणि पदार्थावर परिणाम करण्यासाठी ज्ञानाचा उपयोग करता येतो. सामान्य माणूस मनापासून कर्मशील असतो. त्याच्या कर्मामधूनच त्याला ज्ञानाचे, त्याला जगाचे ज्ञान मिळते. उदाहरणार्थ शेती करण्यामधून माणसाला जमिनीच्या आणि पिकाच्या गुणधर्माचे ज्ञान होते. घरे बांधण्यातून त्याला माती, चुना व दगड यांचे ज्ञान होते. हत्यारे बनवण्यातून त्याला धातूचे ज्ञान होते. जनावरे बाळगण्यातून त्याला पशूंच्या स्वभावाचे व रोगांचे ज्ञान होते. वस्त्रे तयार करण्यातून त्याला कापसाच्या जातीचे आणि लोकरीचे ज्ञान होते. दागिने घडवण्यातून त्याला सोन्या चांदीचे ज्ञान होते. वाहने व लाकडी सामान तयार करण्यापासून त्याला लाकडाचे ज्ञान होते. झाडपाल्याचा उपयोग करण्यापासून त्याला सामान्य रोगांमधील उपायांचे ज्ञान होते. हे सारे ज्ञान अलिखित असते हे खरे, पण परंपरेने एका पिढीपासून दुसऱ्या पिढीला केवळ सहवासाने व सांगण्याने ते दिले जाते. जगातील सर्व जुन्या मानव समाजात असे नित्योपयोगी व्यवहार ज्ञान जनमानसात साठवलेले आढळते. भाषेतील म्हणींमध्ये त्या ज्ञानांचे प्रतिबिंब चांगल्या प्रकारे प्रकट होते. प्रत्यक्ष व्यवहार करणारी सामान्य माणसे जीवनातील अनुभवाच्या आधारावर जगाबद्दल काही अंदाज बांधतात. त्या अंदाजांना सामान्य नियमांचा तोंडावळा असतो. ते अंदाज जीवनामध्ये एका मर्यादेपर्यंत खरे ठरतात. त्यामुळे दैनंदिन जीवनातील फार गंभीर नसलेल्या समस्या सोडवण्यास ते मार्गदर्शक ठरतात.
जोपर्यंत जीवन सुगमपणे चालते तोपर्यंत सामान्य ज्ञानाचे सामर्थ्य पुरेसे ठरते. पण मोठ्या नैसर्गिक आपत्ती, सामाजिक उलथापालथी आणि जीवनातील कठीण प्रसंग यांना तोंड देण्यास ते समर्थ ठरत नाही. कारण वस्तूंच्या गुणधर्मांचा जो वरवरचा स्तर असतो त्यांच्या अवलोकनातून सामान्य ज्ञान आकार घेते. म्हणून त्याच्या अंगी सर्व देशी, सर्व काळी, सर्व प्रसंगी सर्वांना लागू पडण्याचा गुण असत नाही. ज्ञान संपादन करण्यास माणसापाशी बुद्धी हे प्रधान साधन आहे. ज्ञानाचे साधन म्हणून बुद्धीला प्रमाण मानले तरी तिच्या अशुद्ध आणि शुद्ध अशा दोन अवस्था असतात. अशुद्ध बुद्धी स्वार्थी, संकुचित, उथळ आणि अशिक्षित असते. ती निर्दोष ज्ञान देऊ शकत नाही. शुद्ध बुद्धी निस्वार्थी, व्यापक, खोल जाणारी व प्रशिक्षित असते. अशा प्रशिक्षित बुद्धीमध्ये प्रत्यक्ष व भरपूर पुराव्याचा पाया घेऊन शिस्तीने विचार करण्याची शक्ती असते. त्यामुळे तिने दिलेल्या निर्णयातून निर्दोष ज्ञान निर्माण होते. निर्दोष ज्ञान सर्व काळी सर्व ठिकाणी सत्य ठरते. तसेच ते सर्वांना लागू पडते, म्हणून निरपवादही असते. असे निरपवाद न बदलणारे ज्ञान सनातन म्हणून मान्यता पावते. तीन नंबर आहे ज्ञानाची दुसरी पायरी, विज्ञान किंवा सायन्स, ते आपण पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम.